एक असा tamasha कलावंत की जे कसलेले अभिनेते होते, काव्य रचणारे शाहीर होते, गायक होते, वगनाट्यकार होते, सोंगाड्या होते, सरदार होते, पेटीवादक होते, नाचा होते. आजची कहाणी आहे एका अशा अष्टपैलू महान कलाकाराची, नाव आहे sahberao nandwalkar. आता यांची माहिती आपल्याला जी घ्यायची आहे ती घेण्यासाठी आपल्याला जायचंय स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. आता हा काळ साधारणपणे 100-125 वर्षापूर्वीचा आहे. तर त्या काळामधला सातारा जिल्हा जो आहे त्या ठिकाणचं कोरेगाव तालुका आहे आणि त्या ठिकाणचं नांदवळ नावाचं गाव आहे. आता हे जे गाव आहे तर त्या गावामध्ये ग्रामदैवत आहे म्हातोबा आणि चैत्र पौर्णिमेची एकादशी आहे त्या दिवशी या गावची यात्रा भरते. या देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर आहे. आता या भागामध्ये, या परिसरामध्ये महादू लाहीगुडे नावाचे एक gondhali राहत आहेत आणि समाजामध्ये त्यांना प्रचंड मान आहे. त्यांना सगळे आदराने नाना म्हणतायत. ते देवीचा गोंधळ, नाथांचा गोंधळ वगैरे अशा पद्धतीने ते करतायत. आता यांचं लग्न झालेलं आहे आणि यांना 5 मुलं आहेत. त्यातले पहिले सुपुत्र आहे त्यांचं नाव आहे कृष्णाराव, त्यानंतर दुसरे तातोबा, त्यानंतर तिसरे बाळासाहेब, त्यानंतर चौथे ज्यांचं नाव मलाही माहीत नाही आणि पाचवे त्यांचं नाव आहे लक्ष्मण लाहीगुडे. तर अशा पद्धतीनं त्यांची ही 5 मुलं. आता त्याच्यापैकी लक्ष्मण लाहीगुडे जे आहेत तर त्यांचं लग्न मुक्ताबाई कदम यांच्याबरोबर ती झालेलं होतं. आता मुक्ताबाई ज्या आहेत त्या गोंगावलेवाडी किंवा कणेर हा जो भाग आहे त्या भागामध्ये राहणाऱ्या होत्या आणि जवळच्या नात्यामध्येच त्यांचं लग्न झालेलं होतं. आणि यांना 5 मुलं आणि 2 मुली झाल्या होत्या, म्हणजे टोटल 7 जण होते. आता याच्यापैकी शांताबाई, विश्वासराव, प्रतापराव, साहेबराव, विजयकुमार, आता यांची नावं मी म्हणजे मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतोय. आता याच्यामध्ये शांताबाई आणि विजयकुमार हे थोडेसे तमाशापासून अलिप्त होते, पण विश्वासराव, प्रतापराव आणि साहेबराव हे तमाशाशी संबंधित आहेत. तर आता इथून पुढे आपण त्यांच्याबद्दलची माहिती घेऊ आणि मुख्य नाव समोर येतं ते म्हणजे साहेबराव. आता अगोदर साहेबरावांचा परिवार कसा होता त्याबद्दल आपण जाणून घेऊ. तर sahberao nandwalkar त्यांचं लग्न पार्वतीबाई कदम यांच्याबरोबर ते झालं होतं आणि त्यांना 4 मुली आणि 1 मुलगा. आता चारही मुली ज्या होत्या त्यांचं लग्न झालेलं होतं आणि मुलगा जो आहे तो ते टेल्कोमध्ये काम करतायत. तर अशा पद्धतीने त्यांचं हे वैयक्तिक जीवन होतं. आता कलात्मक जीवन बघा, तर साहेबरावांचे आजोबा म्हणजे आता अगोदरच आपण बघितलं की म्हातोबा जे आहेत ते gondhali काम करायचे, त्यानंतर ही जी परंपरा आहे ती परंपरा ते जपत होते आणि त्यानंतर आता आजोबा म्हातोबा ते gondhali होते. त्यानंतर वडील लक्ष्मण नांदवळकर हे सुद्धा गोंधळीच होते, म्हणजे वडिलांची परंपरा ते चालवत होते. पण लक्ष्मणराव नांदवळकर यांना म्हणजे अजून एक आवड होती आणि ती होती व्यायामाची आवड. आणि त्यामुळे त्यांनी व्यायाम केलेला, पहिलवान बनलेले, शरीर वगैरे कमावलेलं होतं आणि गोंधळ पण घालायचे. गोंधळ घालायचे म्हणजे ते देवीचा गोंधळ किंवा नाथांचा गोंधळ.
आणि यांना ढोलकी वाजवायला यायची, तबला वाजवायला यायचा, हार्मोनियम वाजवायचे आणि या सगळ्यामध्ये त्यांना चार पैसे मिळत होते, प्रसिद्धी मिळत होती. आणि यांचा आवाजही गोड होता, अंगामध्ये कलागुण होते. पण आता घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, गरिबीची होती आणि काही 4-2 रुपये मिळेल ते त्याच्यावरती यांचं गुजराण चाललेलं होतं. मग आता त्या काळामध्ये त्यांनी बघितलं की जर आपण जे काही आपल्याकडे कला आहे त्या कलेचा वापर जर आपण तमाशामध्ये केला तर अजून चार पैसे आपल्याला मिळू शकतात. आणि हे काय करायचे, ज्या ठिकाणी आता पहिलवान होत्या त्यामुळे पहिलवानकी करण्यासाठी ते वेगवेगळ्या गावामध्ये जायचे आणि तिथे गेल्यानंतर मग त्या ज्यावेळेस त्यांनी बघितलं की तिथे tamasha आहे आणि त्या ठिकाणी अशाच पद्धतीने गाणी म्हटली जातात आणि लोक पैसे मिळवतात, आणि मग यांनी ते सुद्धा करायला सुरुवात केलेली होती. हे काय करायचे, त्यांची तीन मुलं म्हणजे विश्वासराव, प्रतापराव आणि साहेबराव या तिघांनाही ते त्या ठिकाणी घेऊन जायचे. आणि आता ह्यांच्याकडे ऑलरेडी गाण्याचं अंग होतं, कला होती, गोंधळ घालायचे त्याच्यामुळे, आणि त्यामुळे मग या तीन मुलांच्या बरोबरती यांनी स्वतःचा एक छोटासा tamasha सुरू केलेला होता. आणि ह्या छोटेखानी tamasha त्या ठिकाणी जायचा आणि ही जी तीन मुलं होती त्यांची, ती मुलं नाचायची, नाचाचं काम करायची, कॉमेडी करायची वगैरे वगैरे हे होतं. आता पूर्वीच्या काळी तमाशामध्ये महिला वगैरे फार नव्हत्या, म्हणजे क्वचितच एखाद्या तमाशामध्ये असायच्या. पण ही तीन मुलं जी होती तीच मग तशा पद्धतीची कामं पण करत होती आणि हा एक छोटासा tamasha तिथं व्हायचा. आता यात्रा असायची, यात्रेमध्ये tamasha व्हायचा. tamasha झाल्यानंतर मग त्या ठिकाणी जो आखाडा असायचा, ज्या कुस्त्या असायच्या, तर त्या कुस्त्यांमध्ये सुद्धा हे भाग घ्यायचे. आणि त्यावेळेसचा tamasha जो होता तो tamasha म्हणजे आत्ता जसं पथनाट्य वगैरे असतं तशा पद्धतीने म्हणजे पारावरती किंवा अशा ठिकाणी ते व्हायचं. त्यावेळेसची अवस्था फार बिकट होती, म्हणजे की स्वतःची ओझी, समजा तर त्यांना शेजारच्या गावात तमाशाला जायचंय तर मग स्वतःच सगळे कपडे किंवा ज्या काही गोष्टी असतील, ड्रेपरी वगैरे सगळं साहित्य ते सगळं स्वतःच्याच खांद्यावरती घ्यायचं आणि नंतर चालत चालत त्या ठिकाणी जायचं आणि तिथं जाऊन ती कला सादर करायची आणि त्याच्यातनं चार पैसे मिळवायचे होते. आता याच्यामध्ये पण असं असायचं की समजा ते त्या गावामध्ये गेले, गावामध्ये गेल्यानंतर जर तिथं ते काही लोकांकडून चार पैसे मिळाले तर ठीक आहे, नाही तर गावचा पाटील जो असायचा तो पाटील बिदागी द्यायचा आणि मग त्याची बिदागी किंवा चार लोकांच्याकडून मिळालेले पैसे याच्यावरती यांचं सगळं चालत असायचं. आणि कुस्त्यांचा फड असला की तिथे ते कुस्त्या खेळायचे. अशा पद्धतीनं कुस्त्या आणि अशा पद्धतीनं tamasha चालू होता. पण म्हणजे आता हे बेसिक होतं, पण नांदवलकरांच्या तमाशाची बीजं जी आहेत ती या ठिकाणी रुजली गेलेली होती. साहेबराव जे होते ते या सगळ्यामध्ये ऍक्टिव्ह होतेच. शिक्षण मात्र त्यांचं फार कमी झालेलं होतं. म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना की शिकल्यावरती त्यांना जास्त म्हणजे प्रतिभा खुलते वगैरे, पण ज्यांच्यामध्ये मुळातच प्रतिभा असते तशा पद्धतीचे लोक शिक्षण कमी असलं तरी पुढे जातात. आता साहेबरावांचं शिक्षण फक्त चौथीपर्यंत झालेलं, म्हणजे तिसरी चौथी त्या काळातली झालेली. आणि लहानपणापासूनच साहेबरावांना मग ती भराडी गाणी वगैरे म्हणण्याची आवड होती आणि ते लहानपणापासून ते गाणी म्हणत फिरायचे. साहेबरावांचा आवाज सुद्धा अत्यंत गोड होता आणि छोटासा मुलगा तो आवडीने ती गाणी म्हणत होता आणि दारोदारी भिक्षा मागायचा.
आणि भिक्षा मागत मागत मग संत सखुबाई किंवा नाथांची गाणी अशा पद्धतीनं ते म्हणायचे, देवीची गाणी म्हणायचे आणि त्याच्यामुळे यांच्यातली कला बहरत होती. आणि विशेष बघा, म्हणजे लहानपणापासून ज्यावेळेस अशा पद्धतीचं बाळकडू त्यांना मिळत होतं आणि त्याच्यामुळे पुढं ह्या सगळ्या संकटावरती मात करण्याची ताकद त्यांना मिळाली. म्हणजे लहानपणापासून जो माणूस स्ट्रगल करतो ना, तो माणूस कधीच अपयशी होत नाही आणि त्यामुळे यांची कलाही बहरत होती आणि हे लहानाचे मोठे होत होते. आता त्यावेळेस साहेबरावांचं वय साधारणपणे एक 12-13 वर्षाचं झालेलं होतं आणि साहेबरावांचे मामा जे आहेत रावसाहेब आकलेकर आणि भाऊसाहेब आकलेकर, तर यांचा स्वतःचा tamasha होता. आता या तमाशामध्ये रावसाहेबांच्या म्हणजे साहेबरावांच्या वडिलांचा जो tamasha होता त्या तमाशापेक्षा ह्या मामांचा tamasha मोठा होता. त्यामुळे मग साहेबरावांनी आता वडिलांच्या बरोबर ते पण ते तमाशात काम करत होते आणि नंतर त्यांनी मामाच्या तमाशामध्ये काम करायला सुरुवात केली होती. आता त्यावेळेस त्या ठिकाणी रावसाहेब यांच्या पत्नी होत्या शालिनीताई, त्या सुद्धा प्रचंड एक अत्यंत महान अशा कलाकार होत्या. आता यांच्याबरोबर ती साहेबराव जे आहेत ते त्या ठिकाणी काम करायला लागले होते. सुरुवातीला त्यांनी सोंगाड्याचं काम करायला सुरुवात केली. आता हे सोंगाड्या लोकांना त्यांचा फार आवडत होता, म्हणजे एक साधारण किशोर वयामधला मुलगा आहे आणि तो सोंगाड्याचं काम करतो आहे. आता एकदा काय झालं, पाचगणीला tamasha होता यांचा आणि त्या ठिकाणी एक नर्तकी नाचत होती. आता विषय असा होता की त्या नर्तकीनं गाणं पण म्हणायचंय आणि नाचायचंय पण, पण तिला प्रॉब्लेम यायला लागला. ती एक तर नाचायला लागली तर तिला गाणं म्हणता येत नव्हतं आणि गाणं म्हणायला लागली तर तिला नाचता येत नव्हतं. आता करायचं काय? आता यावेळेस हे जे साहेबराव आहेत ते साहेबराव पुढे आले, त्यांनी ते साडी वगैरे नेसली आणि त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली आणि डान्स करायला सुरुवात केली. आता हे सगळं बघितल्यानंतर मात्र पब्लिक अत्यंत खुश झाली. आता हे बघितल्यानंतर मामा अजून खुश, म्हणजे आपल्यात एक अशा पद्धतीचा तरुण आहे किंवा अशा पद्धतीचा किशोर आहे, त्यामुळे ते अत्यंत खुश. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, हे बघ आता तू तुझे केस वगैरे वाढव आणि इथून पुढे नाचाचं काम तू कर. आणि त्यानंतर मग आता कसं आहे, आता म्हटले तू केस वाढव आणि नाचाचं काम कर, म्हणजे उद्यापासून ते केस तर वाढणार नाहीत. मग यांनी काय केलं, ते टोप वापरायला सुरुवात केली. टोप वापरायचे आणि पुढे पुढे साहेबरावांनी मग केस राखायला सुरुवात केली होती आणि पुढे तमाशामध्ये ते एक अत्यंत प्रसिद्ध अशा पद्धतीचे नाचा बनलेले होते. आता त्यावेळेस मग त्यांनी मुंबईमध्ये त्यांच्या नाचा तरुण जे होते तर त्या तरुणांचा एक जलसा सुद्धा त्यांचा मुंबईमध्ये होता आणि याच्यामध्ये अनेक तरुण काम करत होते. आता हे सगळं चालू असतानाच त्या काळामध्येच त्यांनी हार्मोनियम वाजवायला ते शिकले होते. ते गायक पण होते, ते नाचा पण होते, सोंगाड्याचं काम पण करत होते, वाजवायचं काम पण करत होते. काही काळानंतर मग ते काही आता हळूहळू वय वाढत गेलं, मॅच्युरिटी येत गेली, काही माहिती गोष्टी माहीत होत गेल्या आणि नंतर मामाच्या तमाशातून ते बाजूला झाले. आणि त्यावेळेस हरणा घोडनदीकर यांची पार्टी होती, त्या पार्टीमध्ये ते पेटी वाजवायचं काम करायचे आणि एक उत्कृष्ट कलाकार म्हणून त्यांचा नावलौकिक सगळीकडे झाला होता. अत्यंत सुंदर अशा लीलया पद्धतीने ते पेटी वाजवायचे. आणि यानंतर मग ही बातमी यमुनाबाई वाईकर ज्या आहेत, प्रसिद्ध कलाकार, तर त्यांना ते कळलं आणि पुढं यांच्याच संगीत बारीमध्ये मग साहेबरावांनी काम करायला सुरुवात केली. आता काही काळ त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. पुढं मग चंद्रकांत ढवळपुरीकर यांच्या तमाशामध्ये पेटी मास्तर म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. आणि 1965 साली मग यांनी तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे यांच्या तमाशामध्ये ते गेले होते. आणि या ठिकाणी साहेबरावांच्या प्रतिभेला अजून धुमारे फुटलेले होते. आता वास्तविक पाहता साहेबराव हे अष्टपैलू कलाकार होतेच आणि हे तुकाराम खेडकर किंवा पांडुरंग मुळे यांनी जाणलेलं होतं आणि त्यामुळे मग म्हणजे त्या तमाशातनं त्यांना जास्त फायदा झाला. त्यांच्यावरती अनेक जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या होत्या. आता त्यावेळेस साहेबरावांना वगनाट्यामध्ये काम करायची संधी मिळालेली होती आणि पाच तोफांची सलामी या वगनाट्यामध्ये त्यांनी बाजीप्रभू देशपांडे यांची भूमिका केली होती. त्यानंतर रायगडची राणी या वगामध्ये त्यांनी राजे राजारामांची भूमिका केली होती. आता साहेबराव जे आहेत ते दिसायला असे रुबाबदार होते, देखणे होते आणि त्यामुळे मग त्यांनी शिवाजीराजे, संभाजीराजे यांच्यासुद्धा भूमिका अशा जिवंत केलेल्या होत्या. आता गड आला पण सिंह गेला या वगामध्ये त्यांनी शेलार मामांची अशी करारी भूमिका केलेली होती. म्हणजे अशा पद्धतीनं ते अभिनय करत होते आणि दुसऱ्या बाजूला ते काव्यलेखन करत होते, पोवाडे लिहित होते, पोवाडे गात होते, गवळणी लिहित होते, वगनाट्यांचं लेखन करत होते आणि अभिनय त्यांचा चाललेलाच होता. आणि तो काळ होता साधारणपणे 1972चा आणि त्यावेळेस सगळीकडे असा दुष्काळ वगैरे पसरलेला होता, लोकांची अन्नान्न दशा सुरू झालेली होती. आणि हे जेव्हा साहेबरावांनी डोळ्यानं पाहिलं त्यावेळेस मात्र ते त्यांच्या लेखणीमध्ये आलं, लेखणीमधून उतरलं आणि त्यांनी दुष्काळावरती पोवाडा लिहिला. म्हणजे लोकांच्या वेदना त्यांनी त्या पोवाड्यामधून मांडल्या, त्याच्यातनं बाहेर कसं पडायचं हे त्या पोवाड्यातनं मांडलं, अडचणी मांडल्या आणि त्यामुळे तो पोवाडा लोकांच्या अगदी काळजापर्यंत घुसत होता. त्या आपल्याच वेदना ऐकताना लोकांना अक्षरशः भरून येत होतं आणि त्यामुळे तो पोवाडा प्रचंड आवडत होता, पोवाडा गाणाराही आवडत होता आणि पोवाडा लिहिणाराही, म्हणजे साहेबराव जे आहेत ते अत्यंत लोकांच्या आवडते बनलेले होते. आणि साधारण तो काळ 72 ते 1976 या 4 वर्षामध्ये हे नाव प्रचंड गाजलेलं होतं. आणि साहेबरावांची एक कची बाराखडी, आता तुम्ही जर त्यांचा tamasha पाहिला तर कची बाराखडी त्या म्हणजे एकतर प्रत्येक वगनाट्यामध्ये वगैरे ती कची बाराखडी असतेच. ती कची बाराखडी आणि दुष्काळाचा पोवाडा याच्यामुळे तोंडतोंडी यांचं नाव झालेलं होतं. हे सगळं चालू असताना साहेबरावांचं अनेक कलाकारांबरोबर ती चांगली मैत्री होती आणि साहेबराव ही व्यक्ती अत्यंत मोकळ्या मनाची होती. त्यामुळे अनेकांना त्यांनी मदत केली होती, अनेकांना त्यांनी सहकार्य केलं होतं, अनेकांच्या अडचणीमध्ये ते गेले होते. आणि विशेष बघा, हे या तमाशात काम करतायत म्हणजे साहेबराव समजा खेडकरांच्या तमाशात काम करतायत किंवा मुळ्यांच्या तमाशात काम करतायत, पण त्यांची मैत्री बाकीच्या तमाशातल्या कलाकारांबरोबर ती पण होते. आणि त्या लोकांना जर काय अडचण आली तर ह्या माणसांनी स्वतःच्या कडचे पैसे पण दिले, वेळ पण दिला होता, त्यांना मदत पण केली होती. त्याच्यामुळे मग अनेक कलाकार त्यांच्यावरती प्रेम करत होते. आणि त्यांच्याबरोबर साहेबरावांबरोबर त्यांचे दोन भाऊ जे होते ते सुद्धा रामलक्ष्मणाप्रमाणे त्यांच्या पाठीशी होते. आणि यामुळे मग या सगळ्यांनी आता ठरवलं म्हटले की आपण एक स्वतःचा फड निर्माण करू. आणि मग त्याच्यासाठी बाकीचे कलाकार वगैरे जमा करण्यात आले. हे दोन भाऊ बरोबर ते होते, साहेबराव होते. आणि सगळ्या या सगळ्यांच्या पुण्याईनं 1976 मध्ये नांदवळगावचं ग्रामदैवत श्री म्हातोबा आणि जोगुबाई यांच्या आशीर्वादानं एक नवा tamasha फडावरती आला, sahberao nandwalkar लोकनाट्य tamasha मंडळ. आता याची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर मग आता हे म्हटले की आपल्याला प्रतिभा अजून कुठं चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद मिळेल तर तो मिळेल मुंबईला. त्याच्यानंतर मग हे मुंबईला जायचं त्यांचं ठरलं. त्यावेळेस रेल्वेनं 28 कलाकारांना घेऊन हे त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी आपली कला सादर केलेली होती आणि प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे आता tamasha सुरू झालाय, सुरू झाल्यानंतर ते जे कॉन्ट्रॅक्टर असायचे ते कॉन्ट्रॅक्टर ह्यांना स्वतः संपर्क साधायचे आणि त्या तमाशाला तारखा द्यायचे आणि तो tamasha बुक करायचे. तर अशा पद्धतीनं त्यांचा उदो उदो चाललेला होता किंवा त्यांना त्याचं म्हणजे यशाच्या दिशेनं ते चाललेले होते. पण या सगळ्यामध्ये एक कळस ठरणारी घटना घडलेली होती. आणि हा tamasha सुरू झाल्यानंतर फक्त 42व्या दिवशी एक तमाशाला कलाटणी देणारी एक घटना घडली. ती म्हणजे त्या काळामधले माथाडी कामगारांचे नेते आणि मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष annasaheb patil हे एकदा त्या तमाशाला म्हणजे त्यांना कळलं की या तमाशामध्ये पोवाडे वगैरे अशा पद्धतीनं ते म्हणतात, तर ते त्या ठिकाणी गेले होते. गेल्यानंतर त्यांनी साहेबरावांचा पोवाडा ऐकला आणि त्या पोवाड्यामध्ये पोवाडा ऐकला, त्यानंतर त्यांचं वगनाट्य पाहिलं. तर याच्यामध्ये मग या साहेबरावांचं शिवरायांचं काम किंवा शंभूराजांचं काम आणि त्यांचा पोवाडा हे सगळं ऐकून आणि पाहून अण्णासाहेब इतके प्रभावित झाले होते की त्यावेळेस त्यांनी त्यांची एक 312 नंबरची गाडी होती, अत्यंत महागडी गाडी होती, तर ती गाडी sahberao nandwalkar यांना भेट दिली होती. तात्काळ म्हणजे राजासारखं मन असणारे अण्णासाहेब आणि कलेचा राजा असणारे हे साहेबराव, तर म्हणजे राजासारखं मन असणाऱ्या अण्णासाहेबांनी कलेच्या राजाचा या ठिकाणी सन्मान केला होता आणि हा सन्मान अवघ्या 42व्या दिवशी झालेला होता. आणि त्यामुळे अजूनच मग हे नाव जे आहे साहेबरावांचं, हे नाव सगळ्यांच्या तोंडोतोंडी झालेलं होतं. त्यावेळेस मग त्यांचे भाऊ म्हणजे विश्वासराव हे तमाशामध्ये, म्हणजे आता हा tamasha प्रचंड गाजायला लागला होता, भाऊ बरोबर ते होते विश्वासराव म्हणजे सख्खे भाऊ हे तमाशामध्ये सोंगाड्याचे काम आणि विविध पात्र करत होते. आता दुसरे भाऊ प्रतापराव हे सुद्धा ढोलकी वाजवायचे, त्यानंतर फिलनचं काम करायचे आणि साहेबराव स्वतः सर्व गुण संपन्न होते. आणि त्यामुळे मग ह्या सगळ्यांना आणि बाकीचे कलाकार पण जीव ओतून काम करत होते, tamasha लोकांना आवडत होता. आणि 1976 नंतर या तमाशाची भरभराट जी सुरू झाली म्हणजे त्यांनी पहिल्या वर्षी एक गाडी घेतली, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी दुसरी गाडी घेतली, तिसऱ्या वर्षी तिसरी गाडी घेतली, त्याच्यानंतर त्यांनी तंबू शिवला, सगळं साहित्य घेतलं, वेशभूषा वगैरे वगैरे सगळं सगळं घेतलं, लाईट, जनरेटर आणि सगळ्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यांनी घेतल्या. आणि तेव्हापासून कोणाचाही एक रुपया कर्ज न घेता यांचा tamasha सुरू झालेला होता. तुम्ही विचार करा, एक मुलगा आहे, तो मुलगा भिक्षा मागत होता आणि तोच मुलगा एका तमाशाचा यशस्वी फडाचा मालक झालेला होता. त्यामुळे ते अनेक कलाकारांचे आदर्श बनलेले होते. आता शासनाचा tamasha शिबिर असायचं, त्या शिबिरामधून मग त्यांना बोलवलं जायचं की तुम्ही लोकांना मार्गदर्शन करा, कलाकारांना मार्गदर्शन करा. आणि साहेबराव त्या ठिकाणी जायचे आणि त्यांनी कशी वाटचाल केली, अडचणीतनं मार्ग कसा काढला हे त्या ठिकाणी सांगायचे. आणि मुंबई विद्यापीठाचे lokakala अकादमी जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवलं होतं आणि गवळणी कशा लिहायच्या किंवा गवळणीच्या बद्दलची माहिती सगळी त्यांनी विद्यार्थ्यांना दिलेली होती. आणि साहेबरावांचं म्हणजे त्यांचं गायन आणि त्यांचं वादन म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये परफेक्ट होते. आणि शास्त्रीय संगीताचं या माणसाला इतकं म्हणजे सखोल असं ज्ञान होतं, म्हणजे कुठेही ते शिकलेले नव्हते पण त्यांना त्या गोष्टीचं इतकं ज्ञान होतं की त्यांच्या तमाशामध्ये हा जो बाज आहे तो सुद्धा आलेला होता. म्हणजे रंगबाजी वगैरे व्हायचे पण त्यांचं जे गाणं वगैरे असायचं ना, ते गाणं अजिबात इकडला सूर तिकडं कधी झालेला नाही अशा पद्धतीनं ते गाणं गायचे, अशा पद्धतीने. आणि दुसऱ्याचेही त्यांनी तसं कधी होऊन दिलं नाही. तर तमाशाला एक वेगळ्या लेवलवरती साहेबरावांनी नेलेलं होतं. आता यांच्या या सगळ्या कार्याची दखल घेऊन मग राज्य शासनाने त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा दिलेले होते. आता साहेबरावांचा tamasha बहुतेक महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरत होता. त्यानंतर त्यांना सकाळच्या संध्याकाळच्या बिदागी मिळत होत्या, कामं मिळत होती. काळ हळूहळू पुढं सरकत होता आणि आता साहेबराव जे आहेत ते थकत चालले होते, वय वाढत चाललेलं होतं. आणि त्यानंतर आता त्यांच्या तमाशाची धुरा जी आहे ती त्यांच्या भावांवरती आणि त्यांच्या पुतण्यांवरती त्यांनी दिलेली होती. साहेबराव त्या काळामध्ये पुण्यामध्ये होते आणि जास्त आजारी पडले होते. तारीख आहे 25 नोव्हेंबर 2011 या दिवशी साहेबराव हे जग सोडून गेले होते. एका महान कलाकाराचा या ठिकाणी शेवट झाला होता, काळाच्या पडद्याआड ते गेलेले होते. आणि त्यानंतर 5-6 वर्षांनी म्हणजे 2016च्या आसपास त्यांचे बंधू प्रतापराव यांचं निधन झालं आणि 2022 मध्ये त्यांचे दुसरे बंधू विश्वासराव यांचं सुद्धा निधन झालेलं होतं. पण यांनी लावलेलं जे रोपटं आहे ते आता वटवृक्ष झालेलं होतं. आणि साहेबरावांचा tamasha जसा अगोदर होता तसाच किंबहुना त्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात लोकांच्यापर्यंत जात होता. आता ज्यावेळेस साहेबराव होते त्याच वेळेस म्हणजे 2009च्या आसपासच या तमाशाची सगळी धुरा वसंतराव नांदवळकर यांच्याकडे देण्यात आलेली होती आणि आजही ते अत्यंत इमानाने इतबारे ते या तमाशाची सेवा करतायत. तर 1976 पासून म्हणजे त्यांच्यावरती धुरा आली ती 2009 पासून, पण 1976 पासून म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी वसंतराव 16 वर्षाचे होते, 10वीची परीक्षा झाली होती आणि तेव्हापासून ते तमाशामध्ये काम करतायत. आणि मग वडील असतील, त्यानंतर त्यांचे चुलते असतील, त्यानंतर हे सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यांचं शिक्षण चाललेलं होतं आणि त्यानंतर पूर्ण तमाशाची धुरा त्यांच्यावरती आली होती. आणि पाठीमागच्या आता काही काळापासून हे सगळं अत्यंत लीलया पद्धतीनं ते पेलवत आहेत. हे सगळं चालू असताना त्यांचे सख्खे मेहुणे म्हणजेच त्यांच्या बहिणींचे पतिदेव रवींद्र पिंपळे तर यांची सुद्धा वसंतरावांना प्रचंड साथ आहे आणि त्यामुळे आता या तमाशाचं नाव झालेलं आहे sahberao nandwalkar यांच्या आश्रयाखाली वसंत नांदवळकर सह रवींद्र पिंपळे म्हणजे यांचं लोकनाट्य tamasha मंडळ. तर अशा पद्धतीनं हे सगळं कार्य सुरू आहे आणि सध्या 500 पेक्षा जास्त लोकांचा उदरनिर्वाह या तमाशामुळे चालतो आहे आणि 100 पेक्षा जास्त लोक या ठिकाणी प्रत्यक्ष काम करतायत. आता नांदवळ गाव आहे, त्या गावचं ग्रामदैवत म्हातोबा या देवाची यात्रा चैत्र पौर्णिमेच्या एकादशीला भरते आणि या यात्रेमध्ये दरवर्षी नांदवळकरांचा tamasha असतो म्हणजे असतोच. आणि हेच नांदवळकरांचं नांदवळ हे मूळ गाव आहे आणि हाच त्यांचा पाया आहे. आत्ता मी तुम्हाला जी काही माहिती सांगितली ती माहिती मी वर्तमानपत्रामधून किंवा लेखांमधून किंवा असं म्हणजे माध्यमातून पण घेतली. त्याचबरोबर ते स्वतः वसंत नांदवळकर यांनी सुद्धा मला माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तुम्हाला आणि अजून कोणत्या कलाकाराबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि अजून एखाद्या कलाकाराबद्दल तुमच्याकडे काही एक्स्ट्राची माहिती असेल तर मी खाली जो मेल दिलेला आहे त्या मेलवरती तुम्ही ती माहिती जरूर पाठवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.